सर्व माल बिल्डिंग मटेरियल सिमेंटसह या ठिकाणी भेटतोय. आपल्या गावाचे ते जावई आहेत श्री गोरक्षनाथ गागरे
यांचे मेवणे.
यांचे मेवणे. ते या ठिकाणी स्वादिष्ट असा चहा त्यांनी या ठिकाणी बनवलाय. उद्या सकाळी सुद्धा आपण ज्या ठिकाणी मुक्कामाला थांबणार आहोत त्या मंगल कार्यामध्ये उद्या सकाळी सुद्धा यांचं चहाचं नियोजन गेल्या 10 ते 12 वर्षापासून करतात. आम्ही या ठिकाणी नको म्हणत होतो, उद्या सकाळी तुम्ही आम्हाला चहा द्या, परंतु ते म्हणे नाही, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला चहा घेऊन जावंच लागेल. तरी या ठिकाणी त्यांचा सन्मान करणं मी आपलं कर्तव्य समजतो. या ठिकाणी या दुकानचे प्रोपायटर बाबा यांना विनंती करतो की आपण येथे येऊन श्री चंदन सखारी गागरे यांच्या शुभ हस्ते आमचा छोटासा सन्मान स्वीकारायचा आहे. या देवा ट्रेडर्सचे प्रोपायटर श्री बाबासाहेब घोरपडे गेल्या 10 ते 12 वर्षापासून आपल्याला या ठिकाणी चहा देतात आणि अजून तुम्हाला काय पाहिजे अशी सुद्धा त्यांची इच्छा आहे, परंतु काही घेण्याची वेळ नाही म्हणून चहाच घेऊन आपण या ठिकाणी निघतोय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अशीच सेवा त्यांच्या हातून घडो अशी साईचरणी प्रार्थना करूयात आणि यानंतर आपण दिंडी सोहळ्याचं या ठिकाणी प्रस्थान करू. थोडा थोडा पाऊस चालू आहे, परंतु नाईलाज आहे, जास्त पाऊस आला तर आणखीन गुत्त होईल. हा, या ठिकाणी प्रथम अश्व चालेल. आपल्याला रथ पलीकडल्या साईडने घ्यायचंय, तर त्याकरता पुढे कुणी जाऊ नका, याच ठिकाणी इथं उभं राहा. प्रथम अश्व, त्यानंतर सर्व पताका घ्या. पताकावाले सर्व पताका घ्या, पताका पाठीमागे ठेवू नका.
कुठे गेले घोरपडे पण इकडे गेले.
सुरक्षा व्यवस्था, स्वयंसेवक यांनी रस्त्यावर थांबायचं, थोडं थांबा.